निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आवर्जून मास्तरांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तर म्हणजे संगमनेरची एक ऐतिहासिक भूमी आहे. अनेक कलाकारांचं वास्तव्य भूमीत राहिलेलं आहे. लोककला जोपासण्याचं काम या भूमीत झालेलं आहे. दुर्दैवाने त्या लोककलाकारांचा, लोककलेचा पुरस्कार करणाऱ्या कलाकारांचं कधी कौतुक झालं नाही. मला वाटतं पहिल्यांदा अमोल खताळच्या माध्यमातून ते होत आहे. अमोलचं सुद्धा या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. आज जो पुरस्कार सोहळा संपन्न होतोय, ज्यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार देण्यात आला आहे, ते आपल्या राज्याचे उद्योगमंत्री माननीय उदय सामंत यांच्याकडे मराठी भाषा विभागाचा कार्यभार आहे, ते त्यामध्ये आपल्यामध्ये उपस्थित आहे. मी गेल्या अनेक वर्ष त्यांना ओळखतो आणि अतिशय संघटनात्मक काम असेल, मंत्री म्हणून काम करण्याची भूमिका असेल, अतिशय जिद्दीनं आणि अभ्यासू वृत्तीने त्यांनी ज्या ज्या भागाची जबाबदारी त्यांच्याकडे आली त्यांनी ती यशस्वीपणे सांभाळली. आता जे समोर बसले ते आता पाहिलं त्यांना. आणि म्हणून एक कर्तबगार अशा प्रकारचा मंत्री या कार्यक्रमाला यावं. ते जरी शिवसेनेचे असले तरी ते आपल्या सगळ्यांचे आता मित्र आहेत. आणि म्हणून राज्याच्या ह्या औद्योगिक विकासाची सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे जी भरारी मिळाली आहे, आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्र $1 ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल करतोय. यामध्ये आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेचा सहभाग आहे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा त्या ठिकाणी समावेश आहे. अशा सगळ्या दिग्गजांच्या माध्यमातून अधिकाधिक राज्यामध्ये उद्योगामध्ये गुंतवणूक यावी. मला वाटतं 1 लाख कोटीपेक्षाही जादा गुंतवणूक आणण्याचं काम या राज्यामध्ये महायुती सरकारने केलं आहे. आणि हे सगळं करण्यामागची जी धडपड आहे त्यामध्ये मला वाटतं आपले उद्योगमंत्री उदय सामंत यांचा अतिशय सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून त्यांनी आपल्या जिल्ह्याच्या औद्योगिक परिस्थितीचा आढावा घ्यावा, आज शिर्डीमध्ये सुद्धा आपण टाटा उद्योग समूहाचा 300 कोटी रुपयाचा प्रशिक्षण केंद्र आपण त्या ठिकाणी भूमिपूजन त्यांच्या हस्ते करतोय. शिर्डी MIDC महसूल मंत्री होतो म्हणून 550 एकर जमीन त्यांना मोफत MIDCला आपण दिली. तिथे मोठे उद्योग येत आहेत. आणि त्याच पद्धतीने संगमनेरचे आता बाकीचे उद्योग सगळे थांबलेले आहेत, त्यामुळे MIDC सारखे इथे उद्योग व्हावा. सगळे लोकांनी उद्योग, बाकीचे उद्योग बंद केलेले आहेत आणि लोकांना रोजगार मिळण्यासाठी आता उद्योग मिळावा, MIDC करावी, अशा प्रकारची मागणी जी अमोल खताळ पाटलांनी केलेली आहे त्याचं माझं पूर्ण समर्थन आहे, पाठिंबा आहे. आणि साहेब फार फार उपेक्षा झाल्या लोकांची. ही राजकीय व्यासपीठ नाही आहे, तर तुम्हाला मी सगळं सांगितलं असतं. तर म्हणजे आपलं हे संगमनेर तालुका जो आहे, या तालुक्याला कला, सांस्कृतिक साहित्याचा एक फार मोठा वारसा लाभलेला आहे. तर म्हणजे अनंत फंदीपासून तर विठ्ठलराव उमापेपर्यंत आणि तमाशा कलावंत त्यावेळेचे पहिले कलावंत स्वर्गीय बाबूराव भालेराव, गुलाबराव संगमनेरकर तर थेट कांताबाई साखरपर्यंत या तालुक्याला एक वेगळं वैभव त्यांनी लाभलं होतं. मध्यंतरी आपल्या महायुती सरकारनं औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला कोणाची नावं द्यावी असं ठरलं, ती जबाबदारी माझ्याकडे होती. आणि मला आनंद या गोष्टीचा आहे की संगमनेरच्या शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला आपण शाहीर विठ्ठल उमापांचं आपण नाव दिलं. आणि मग लोककलेचं खरं म्हणजे हे लोककलेची राजधानी आहे. खरं म्हणजे तमाशा कलावंतांमध्ये साहेब कोणतं साधन नाही, कोणत्या प्रकारचा राजाश्रय नाही, मिळेल ते साधन, सरकारकडून कुठली अपेक्षा नाही, फक्त लोककलेचा जागर करत राहणं. पूर्वी लोक वाटायचे तमाशाला जायचं म्हणून ते जरा कमीपणा वाटायचं, आणि तमाशाचं रूपांतर लोकनाट्यात झालं आणि त्या लोकनाट्याला भरारी उभारी देण्याचं काम या सगळ्या कलावंतांनी केलं आहे. म्हणून म्हटलं की फक्त आपल्या कलावंतांना बरोबर घेऊन आपल्या स्वतःच्या वेदना विसरून फक्त लोकांचं मनोरंजन करायचं, लोकांना अधिक प्रफुल्लित करायचं, आनंदित ठेवायचं, वेगवेगळ्या लोककलेच्या माध्यमातून समाज जागृतीचं काम करायचं, असं एक मोठं काम मला वाटतं या लोककलावंतांनी केलं आहे. मी या सगळ्या लोककलावंतांच्या प्रती त्यांच्याबद्दल मानपत्रामध्ये सविस्तर वाचन झालंय. 1973 पासून मला वाटतं त्यांनी लोककलेच्या या कामामध्ये कामाला सुरुवात केली आणि राहणार मूळ सातारा जिल्ह्यातले असले तरी संगमनेर तालुक्यामध्ये त्यांचं वास्तव्य वाटतं 20 वर्षापेक्षा जास्त काळ केला. आज एवढे हाल अपेक्षा सहन केल्याच्या नंतरही त्यांनी भाषणाच्या भावना व्यक्त केल्या. आपल्या लक्षात आलं असेल की लोक कलावंत हा कोणाच्या आशीर्वादाने जगत नाही, त्याच्यात असणारी जी कला आहे, त्याच्यामध्ये असणारी समाजाच्या प्रती, समाज जागृतीच्या प्रती असणारी त्यांची मनामध्ये जी भावना आहे, त्यातून त्यांना ही ऊर्जा मिळत असते. म्हणून लोककला ही त्याची ऊर्जा आहे आणि त्यामुळं अशा अनेक कलावंतांच्या बाबतीमध्ये हा त्या ठिकाणी उल्लेख करता येईल. मला सांगायला आनंद होतो की स्वर्गीय खासदार बाळासाहेब विखे पाटील साहेबांनी जो पद्मश्रींच्या नावानं साहित्य पुरस्कार सुरू केला होता, तो पहिला 2001 साली पहिला कला गौरव पुरस्कार तो त्यावेळी ज्येष्ठ तमाशा कलावंत चंद्रकांत ढवळपुरीकरला त्यावेळी दिला पद्मश्री नाट्य पुरस्कार दिला आणि दुसरा कांताबाई सातारकरला दिला. आणि मला आनंद होतो की आजचे जे आपले पुरस्कार समितीचे अध्यक्ष आनंद या ठिकाणी आपले अध्यक्ष समितीचे चंदन शिवेजी, त्यांना सुद्धा कोविडचा काळ होता म्हणून कार्यक्रम करू शकलो नाही, पण पद्मश्री विखे पाटील साहित्य पुरस्कार त्यांना सुद्धा देण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. ही मी मला वाटतं आमच्या दृष्टीने एक खूप आनंदाची घटना समजतो. आज या निमित्तानं मला खरं म्हणजे मोठं भाषण करण्याचं औचित्य नाही, परंतु आज अमोल आपण आलात, अमोल खताळ्यांची मागणी केलीच आहे आणि त्याकरता मला वाटतं या सगळ्या पुरस्काराच्या निमित्तानं आपण येण्यानं आमच्या संगमनेरकरांच्या अपेक्षा फार वाढलेल्या आहेत. इथे जी MIDC आहे ती MIDC private limited आहे, आपल्याला ती पब्लिक लिमिटेड करायची आहे आणि त्या दृष्टीने मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये संगमनेर का मागे राहिला उद्योग क्षेत्रामध्ये, तिथे बाकीचे आता मी सुरुवातीला बघताना आता बाकी एवढे उद्योग होते ते बंद झाले. आता खऱ्या अर्थानं तरुणांना रोजगार देण्यासाठी उद्योग सुरू झाले पाहिजे, त्यासाठी आपण पुढाकार घ्यावा अशी आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आजच्या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्तानं मला सहभागी होता आलं. अमोल खताळांनी अतिशय पुढाकार घेऊन मला वाटतं पहिला असा पुरस्कार सोहळा संगमनेरमध्ये झालेला आहे की जो लोककलेचा झाला, परंतु संगमनेरच्या विकासाच्या योगदानामध्ये असणारे स्वर्गीय दत्ता देशमुख असतील, स्वर्गीय खताळ पाटील असतील, दुर्वे नाना असतील, आनंद फुके आहेत, या कारखान्याचे संस्थापक पद्मश्री विखे पाटील आहेत. मला वाटतं ज्या ज्या तरुण पिढीला सुद्धा त्या जुन्या लोकांनी केलेल्या कार्याचं सुद्धा त्यांना त्याची ओळख व्हावी म्हणून ते सुद्धा उपक्रम आता वर्षभरामध्ये आम्ही घेणार आहोत असं ते मला सांगत होते. मला त्याकरता पुन्हा एकदा अमोल खताळाचं अभिनंदन करायचं आहे. आपल्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की कोणताही संकल्प आपण ज्यावेळी करतो त्याला आपण थोडं संयमाने घेतलं पाहिजे.
आपला उत्साह जरा अधिक वाढत चाललेला आहे. तो आपल्याला आडतीचं धोरण एवढी गाडी घेतली पाहिजे. आणि म्हणून आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं पुन्हा एकदा मी उद्धव साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो, चंदनशिवे साहेबांचं अभिनंदन करतो की आपण वेळात वेळ काढून.
टच लेझर क्लिनिक, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.